पुढची एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट, कारण नितीन देशमुख आणि ऋषिकेश टकले या दोघांना आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. रात्री उशिरा अटक केल्यानंतर आज किल्ला कोर्टामध्ये त्या दोघांनाही हजर केलं जाईल. दोघांविरोधात दाखल जुन्या गुन्ह्यांची पोलिसांनी माहिती सुद्धा मागवल्याचं समजतंय. पोलीस दोघांच्याही पोलीस कोठडीची मागणी करणार का याकडे सुद्धा विशेष लक्ष असणार आहे. काल जो राडा झालेला होता त्याच राड्यामधले हे दोन प्रमुख, ज्यामध्ये नितीन देशमुख, ऋषिकेश टकले यांना आज दोघांना सुद्धा कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि दोघांविरोधात दाखल जुन्या गुन्ह्यांची पोलिसांनी माहिती मागवल्याचं सुद्धा समजतंय आणि या दोघांचीही पोलीस कोठडीची पोलीस मागणी करणार का याकडे सुद्धा विशेष लक्ष असेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, खरं तर ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. कधीपर्यंत खरं तर या दोघांनाही कोर्टामध्ये हजर केलं जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे पोलीस दोघांच्याही पोलीस कोठडीची मागणी करणार का याकडे खरं तर विशेष लक्ष असणार आहे.
नक्कीच गौरी, आपण पाहिलं तर काल हा संपूर्ण प्रकार झाला, त्यानंतर पोलिसांनी या दोन्ही कार्यकर्त्यांना आहे ते अटक करण्यात आलेले आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा देखील काल रात्री उशिरा दाखल करण्यात आलेला आहे. आज दुपारपर्यंत त्यांना किल्ला कोर्टामध्ये हजर करण्यात येईल आणि किल्ला कोर्टात हजर केल्याच्या नंतर त्यांनी जो प्रकार घडलेला आहे या संदर्भात त्यांचं पोलिसांचं कोर्टात नक्की काय म्हणणं असेल हे देखील ऐकून घ्यावं लागेल. परंतु या दोन्ही जे कार्यकर्ते आहेत त्यांना पकडल्याच्या नंतर त्यांच्यावरती काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का या अनुषंगाने देखील पोलीस तपास करत आहेत आणि त्याचाच आधार घेत पोलीस आहेत ते न्यायालयात त्यांची अधिकची पोलीस कोठडी आहे ते मागण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज नक्की न्यायालयीन प्रविष्ट हे प्रकरण गेल्याच्या नंतर नक्की काय याच्यामध्ये पुढे येते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु प्रमुख म्हणजे न्यायालय ह्या संपूर्णपणे घटनेकडे कसं बघतंय आणि याच्यावरती काय सुनावणी देते हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच निखिल, कोर्टाकडून नेमकं काय म्हटलं जातं, काय घडतं आज कोर्टामध्ये बघणं महत्त्वाचं असेल.
गौरी,
या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.